कोणत्याही गैरधर्मियांच्या हातात हात देऊन मेहंदी काढू देणार नाही असा दुष्प्रचार करीत काही हिंदुत्ववादी मूलतत्ववादींनी मेहंदी जिहाद हा शब्द वापरून मेहंदी कलावंताविरोधात मोहीम उघडली आहे त्यास उत्तर देण्यासाठी तसेच सामाजिक समानता अबाधित राहावी या उद्देशाने राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या राष्ट्रीय कार्याध्यक्षा मर्जिया शानू पठाण यांनी चक्क मुंब्रा येथे मेहंदी सेमिनार आयोजित करून द्वेष पसरवणाऱ्यांना चांगलं

मुंब्रा येथील डायमंड हॉलमध्ये हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला असून शेकडो हिंदू मुस्लिम महिलांनी याचा लाभ घेतला दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवरती महिलांच्या हातावर मेंदी काढण्यासाठी आलेल्या प्रत्येक मुस्लिम तरुणींनी सामाजिक समतेचा सा संदेश दिला आहे प्रसंगी मर्जिया पठाण यांनी हा देश गंगा जमुनी तहजीब पाळणारा आहे या देशात सामाजिक एकोपा असावा अशी अपेक्षा असताना काही असामाजिक तत्वांकडून देश तोडण्याचा प्रयत्न होत आहे मात्र आम्ही धार्मिक विद्वेष कधीच मान्य करणार नाही हिंदू मुस्लिम शीख इसाई सभे भाई, -भाई याच तत्वावर हा देश चालणार आहे असं सांगितलं गेलं दोन दिवसापासून आपल्याला एक व्हिडिओ बघायला भेटते न्यूजमध्ये सोशल मीडियावर हे काही धर्माचे रक्षक परत बाहेर आलेले आणि मेहंदीच हात नाही चलेगा असे न्हाव्ह नारे धावतात तर आणि अजून एक आपल्याला ऐकायला एक न्यूज आपल्याला बघायला भेटली होती हे महाराष्ट्र सरकारचे एक मोठे नेत्यांनी पण एक स्टेटमेंट दिलं की दिवाळीमध्ये मुसलमानकडून काय खरेदी करायची नाही तर मला मला कळत नाही आहे आपल्या देशाचा एक नारा आहे बेटी पढाओ बेटी बचाओ बेटी पढाओ आणि आज महिलांसोबत पण आपला असा व्यवहार चालला आहे की आपण बाहेर जाऊन म्हणजे महिलांमध्ये पुरुष आणि मुलांमध्ये तर जहर बोलण्याचं काम आपण करतच होतो तुम्ही म्हणजे आपण नाही तुम्ही करतच होतो पण आता महिलांना पण तुम्हाला ब्रेनवॉश करायचं आहे मुलींना पण मुलींच्या अंगावर जाऊन नाही करायचं नाही करायचं आहे तुम्हाला बोलायचं आहे मेहंदीची भात आता हे नवीन आलेलं आहे मुलं खावत मग यांचं डोकं जरा काय जाच बदताल करावी लागेल मग यांच्याकडे घरात काय भांडण करायला यांना कायच नाही का म्हणजे बाहेर जाऊन तुम्हाला भांडण नियोजन नियोजित करायचं आहे हे एक नवीन फोर्स चालली आहे आपल्या देशात डिवाईड लोकांना डिवाईड करण्याचा यांनी एक संकल्प घेतलेला आहे देश तोडण्याचा देश तोडण्याचा एक संकल्प घेतलेला आहे आणि मी मुलगी म्हणून महाराष्ट्राची मुलगी म्हणून एक संकल्प आज घेत आहे देश जोडण्याचा म्हणून दिवाळी येणाऱ्या तर कारवा झालेला आहे आणि दिवाळी येणाऱ्या तर आम्ही आज इथे मेहंदी आयोजन मा मेहंदी आयोजित केलं क केलं आहे मुस्लिम महिलांना आहे मेहंदी काढायला आणि नॉन मुस्लिम महिलांना आहे मेहंदी लावायला मेहंदी काढ जे महिला काढत आहे ती पण महिला आहे मुस्लिम महिला आहे आणि जी मेहंदी लावत ती पण मुस्लिम ते पण हिंदू महिला आहे तर दिवाळी आहे दिवाळीमध्ये यांना भेट द्यायचा होता ईदमध्ये पण आपण असाच कार्यक्रम ठेवत आहे तर दिवाळी दिवाळीमध्ये पण असं करण्याचा माझा प्रयत्न आहे की देशाचा देशात आणि महाराष्ट्रात ह्यांनी ह्या लोकांनी जे आता नवीन फोर्स काढली आहे या फोर्सला आपण पुढे जाऊ देणार नाही आहे म्हणून आम्ही आज हा संकल्प घेतलेला आहे आणि मला विश्वास आहे की आज मीडिया मीडियाच्या माध्यमातून मी मोठा मेसेज देणार आहे लोकांना की तुम्ही कितीही प्रयत्न करा देशाला तोडण्याचा तुम्ही प्रयत्न प्रयत्नामध्ये सक्षम होणार नाही आज तुम्ही बघा ना किती नॉन मुस्लिम महिला इकडे लोक दिवाळीचा अवसर आहे मग तुम्ही कसा तुम्हाला कसा करायचं आहे तुमने जानवर बी वाट ये इनके जानवर येणके कलर बाट ये इनका कलर, ये इनका कलर ये इनका मग आता तुम आप लोग मेहंदी बी बाटतील एवढा बटवारा चालला आहे की म्हणजे ॲज सब्जी वाट दोगे ग्रीन कलर की इनकी सब्जी लाल हमारी सब। तो आपके पास लाल कितनी सब्जी बटायची दो तीन सो so, प्लीज स्टॉप दिस नॉनसेन्स देशात महाराष्ट्रात भंडण निर्माण करण्याचं स्टेटमेंट तुम्ही देत आहे तर ऑफकोर्स तुमच्यावर कारवाई झाली पाहिजे ऑफकोर्स कारवाई झाली पाहिजे का म्हणजे आपल्याला महाराष्ट्रामध्ये आग लावायची आहे तर महाराष्ट्राची ही सभ्यता नाही आहे महाराष्ट्र शिव शाहू फुले आंबेडकर मौलाना अबुल कलाम आझादची विचारधारावर चालणारा महाराष्ट्र आहे मी नेहमी नेहमी सांगत आहे हा माझी प्रत्येक बाईटमध्ये मी सांगते प्रत्येक स्पीचमध्ये मी सांगते महाराष्ट्र आपला शिवशाहू फुले आंबेडकर मौलाना अबुल कलाम आझादाच्या महाराष्ट्र आहे त्यांची विचारधारावर चालणारा महाराष्ट्र आहे